A few moments later.
तर आता आम्ही रूममध्ये पोहोचलेलो आहे, म्हणजे गणपतीपुळ्याला पोहोचलोय आणि रूममध्ये पण आता बसलोय. लय कंटाळा आला माझा गाडी चालवून. यांची तर तयारी बीचला जायची. दर्शन बिर्शन सोडलं. तेजा, ए इकडं बघ, बघा अवघडा बॉम्ब. दर्शन बिर्शन सोडलं आणि पहिले पोहाय चालले.
जनता माफ नहीं करेगी.
झालंय. हा, काय काय लाजबीज, काय लाजबीज वाटते का? काय रे, हे बघा, त्याला सगळ्या पोरी बघायला चाललाय, एवढा नटतोय.
सही पकडे हैं.
तेजा, एवढं नको रे.
आज हम नहैले बाणी शैम्पू से, आज हम नहैले बाणी शैम्पू से, आवत होई है राजा.
सांगणार. This is Vinod Avsare Rathod. आणि मी तर असाच जाणार आहे, फक्त शर्ट चेंज करत नाही, बाकी सगळं पॅन्ट तर तेच.
पैसे दिले ते.
हा, लय कंटाळा आला गाडी चालवून. आणि इथं आम्हाला रूम इथे एकदम भारी रूम आहे. बघा, टोटल 8 जण बसणार आहेत. आणि इकडं कैसा चल रहा है? आणि तेजा.
यो ब्रो यो, बस बाबा विषय.
आमचा स्नॅप काढू. हा, ब्लॉकमध्ये घे तिकडे.
A few moments later.
All gang is here. चालले सगळे पोहायला पाण्यात. व्हिडिओ ब्लॉग ब्लॉग भेटतोय, दिसतंय का? झालं, फोटो घ्यायचा ना आता? हा, फोटो कुठनं काय आला? दोन दोन. तर बघा, सगळे चालले बीचला. मी पण निघालो. कंटाळा आलाय, पण चला मजा करून येऊ जरा. अभिनव नवसारे जरा घरी फोन लावतोय, नाहीतर बायको जोड्याने हालत.
नाही, मग कशाने आनंद मारणार नाही. इथं बजेट फुल टाईट झालंय आमचं. आणि 4000 रुपये मध्ये रूम.
उठा ले रे बाबा, उठा ले.
ओ भाई, आपली हालत टाईट आहे ना. 4000 भक्त निवास मध्ये 100 रुपयात भेटत होता आम्हाला, पण आम्हाला खाजले मोठी. ते 4000 घालवले, एसी पाहिजे. ए, तो आहे ना, हा? तो अनिरुद्ध राऊत कुठे? आन्या, जरा तोंड दाखव जरा. आन्या, आन्या, तोंड दाखव जरा तुझं. हा, ह्याला हाच तो. ऐसा मत बोल रे. बस, पण आज गर्दी लय आहे, एवढं फिक्स, कारण की आज 1 मे असल्यामुळे सगळ्यांना सुट्ट्या, त्यामुळं गर्दी लय आहे. आणि आता जातो बीचला, पटापट पटापट बीचला जातो आणि तिथं तुम्हाला भेटतो डायरेक्ट. बाय. आम्ही आलोय, आम्ही पोचलो आता बीचला आणि दिस is the view. और भाई साहब, भारी आहे बघा, एकदम भारी एकदम. पण गर्दी लय आहे. भयान गर्दी आहे बघा. लय गर्दी आहे. अनिरुद्ध राऊत, ओके, चलो अभी पीछे पीछे पीछे. बाकीचे पुढे गेलेत, आम्ही दोघं मागे. पण आता फुल टू धमाल.
अरे फोटो बिटो
मी तर जास्त आज जाणार काय, माझं लय अंगाच्या हालत नुसती टाईट झाले गाडी चालवून चालवून, त्यामुळे मी काय आज जाणार नाही जास्त. हा दादा, ये सर.
हे ठेवते का त्याच्यात पाण्यात नाही
काय चष्मा ठेव की, सगळंच ठेवा.
ते ये इकडे फोटो काढ.
बाबा अर्धा मग हे वर घे होते बाबा,
फोटो काढ की
काळा दिसणार आहे.
बघ.
थांबा जरा, 2-3 फोटो काढतो मग बोलतो. आर मोबाईल आहे
हे पाण्यात गेला, उडी मारा येणार नाही.
यांचे रील शूट करायला चालले तर ब्लॉग पडला. ओ लाट, ओ भाई, ऐ जगा. अरे आलो आलो भावा.
गॉगल जाईल, गॉगल जाईल, निघू पडू.
बघा यांची मस्ती. कुठं उभा हो तर. ओ भाई, माझ्याकडे दोन मोबाईल असल्यामुळे मी जात काय येत जात नाही. अरे करा रे तुम्ही, मी काय जास्त आत येणार नाही. हे बघा, हे गणपती मंदिर आणि इकडं बीच. तर ते सगळे बघा एकदम मस्त एन्जॉय करतात. पण माझा सीन असा आहे की मी नाही जाऊ शकत. माझ्याकडे बघा, हा माझा मोबाईल आहे, परत हा मोबाईल आहे आणि हा मोबाईल तर आत्ताच घेतला, त्यामुळे मी जास्त रिस्क नाही घेऊ शकत त्यामुळे या मोबाईलची, त्यामुळे मी बाहेरच आपला बरा आहे. तरी पण हे बघा, मी कमीत कमी ना एवढा तरी भिजलोय, एवढा भिजलोय पूर्ण. आणि व्हिडिओ काढायच्या नादात सगळं भिजून गेलोय. पण मजा आली, म्हणजे मजा येते खरं तर. अजून तर खूप मजा येणार आहे. आता रात्री पूर्ण परत रूमवर गेलो एकदम मस्तपैकी धिंगाणा करायला. पण आता हा ब्लॉग एडिट करून, एडिट तर लगेच नाही करणार, तरी पण अजून आपलं दर्शन पण दाखवणार तुम्हाला, ते उद्या दाखवतो, कारण की आता कसं आहे मी एकटाच बाहेर आहे. बघू आपण भेटू. इकडं मस्तपैकी राईड्स वगैरे खूप खूप सारे राईड्स आहेत. हे बघा, हे बघा, ड्रॅगन वगैरे सगळे राईड्स, लय राईड्स आहेत. ते TV ते बघा, खूप भारी आहे सगळं इथं. इथं पहिल्यांदा आलोय, पण आता कसं जरा बजेट मंथ एंड असल्यामुळं जरा टाईट आहे, त्यामुळं काय नाही, नेक्स्ट टाइम आल्यावर आपण सगळं काय एन्जॉय करू. चला भेटू आपण. त्यांचा एन्जॉय बघत बघतच आता मी बसतो, बाकी काय कामच नाही मला. मोबाईलला चार्ज पण नाही. बघू आपण भेटू. Bye bye bye.
कसं वाटलं? हा.
हा बे, पडला होता ना तू?
What is feel? What is feel?
आब्या फुलका वाढल्या. आब्या आब्या पाणी उडतो जाऊन.
दादा, मजा आली ना?
एक नंबर भावा, एक नंबर, एक नंबर भावा. क्लास.
क्लास.
फोटो काढा.
चला, बाय. आता जातो रूमला, बस झालं. नाही काय लाग.
2,000 years later.
तर बघा, आमच्या अजून तयारीत चालले. हे करतो माझं आधीच तयार होऊन बसले. इकडे बघा, इकडे इकडे बघा, इकडे बघा काय चाललंय. परिस्थिती, परिस्थिती.
लवड्या थोडं दे ना.
परिस्थिती.
नको, मला पाहिजे थोडं ते.
त्या अंगाला नाही लावायचं आपल्याला, तेवढं चालतंय.
अरे पण दाताला तर लागलं पाहिजे भावा.
थोडं मला थोडं नकोय.
अरे मी काढतो ना तुला.
नको, निघणार नाही.
लई निघतंय ना.
ऑलरेडी दिसलंय.
भेटले तेवढं बघ.
नाही, कट करून टाकू आपण, कट करून टाकू.
ए,
चला, उरकतो. आणि आज दुसरा दिवस आहे. आता आम्ही दर्शनाला जाणार आहे. तिथून झाले की <laughs> काल आलोय दर्शनाला, नाही, काल रात्री उशीर झालता, त्यामुळे आता लगेच दर्शना तिकडे गेलो ना तुम्हाला लगेच दाखवतो. बघा, तोच पण ह्यांची मस्ती चालू आहे. शबास. चला, फोटो सेशन चालू. आणि आम्ही आता दर्शनाला निघालोय. सगळे रेडी झालेत. काय करायचे? फोटो, ह्यांचे फोटो काढू, फोटो काढू जा एक मिनिट. तर बघा, आम्हाला सोडून सगळे भिकार सगळे पुढे गेले, कोणच दिसत नाही. आणि आम्ही आपलं दोघं निवांत मागं एकटे एकटे. फोटोचे शॉक, साहेबांचे फोटो लय काढायचे, लय फोटोंचा नाद आहे यांना. बघू किती बी इंस्टाला पोस्ट पडतायत. परत टाकणार आहे का नक्की? कोणाला दाखवाय काढतो एवढं फोटो?
कोणाला?
घरच्यांना.
घरच्यांना? घरच्यांना नाही, और एक है वो हमको पता है, यहाँ बोलेंगे तो वो हमको धो डालेगा. काय नाही, मस्त वाटतंय सकाळ सकाळी एकदम वातावरण एकदम भारी आले. सकाळी पण वॉकला गेलतो इकडं. काय झालं मग चढला काय दरे हे सगळे भेटले होता डायरेक्ट बोलतो.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ओ गजानन ओ सर्वतमन ओ गजानन ओ सर्वतमन. बापा तेरे नाम दिल मैंने है किया.
एकदम मस्त दर्शन वगैरे झालेलं आहे, फोटो वगैरे शूट झालेले आहेत. आणि माझा तर एक कुत्र्यांनी एक पण फोटो नाही काढला. हे आज हे हे ह्याने फोटो काढलेत.
मंदिराचा
आणि आता मंदिराचा एक फोटो मस्तपैकी.
एक पण नाही का
अरे असंच काढतो
लोक तसं नीट काढायचं ते चोरीला एक पण नाही मंदिराचा काढला म्हणून म्हणते काढा.
आंबे. कसं वाटतंय?
एक नंबर भावा, लय खतरनाक. जाऊच वाटा नाही माहिती आहे का?
जाऊ वाटत नाही आता घरी.
खरं सांगतो, जाऊच वाटा
रात्री कामावर कोण जाणार मग?
असं वाटतं इथंच राहावं, समुद्रात राहावं.
मग देतो जीव, देतो जीव.
त्याला समुद्रात राहायचंय.
नाही खरं, अरे इथं जाऊच वाटा नाही असं वाटतं.
तर आज नाही आमचं मस्तपैकी दर्शन झालं एकदम, ट्रिप आमची लय भारी झाली.
एक नंबर, एक नंबर.
आता इथून आता डायरेक्ट नाश्ता करायचा आणि कल्टी मारायची.
दर्शन पण एक नंबर.
बाद झाला आता, लय फिरलो, बजेट संपलंय आमचं.
संध्याकाळी कामावर जायचं.
कामावर बी जायचं संध्याकाळी नाईट शिफ्टला.
हा. मग काय तर नाईट शिफ्टला जायचं, जागायची रात काढायची आम्हाला जागून काढायची आता.
दिवसभर बी रात्रभर बी. अजून मग किती गर्दी, अजून पण माणसं किती आहेत.
अजून लय सुरुवात झाली आता आपण लवकर उठलो तरी आपण लवकर आलो.
असू द्या, सुरुवात आणि आमचं झालेलं आहे. आम्ही आता 9 वाजले, 9 वाजता बाहेर चाललो. आता इथून 10 वाजता काय बी करून कल्टी मारणार आहे, कारण की आम्हाला अजून लय ट्रॅव्हल करायचं आहे आणि माझी वाट लागणार आहे.
जत्रेला जायचं अजून जत्रा ऋषाचं फोन आलता, जत्रा जायचं.
कशात कोण आलता बघा, एक जत्राचा बी ऑर्डर आली, आपल्या फोन आला आहे, तिकडे बी जायचंय.
तर आमच्या ग्रुपमध्ये असा एक माणूस आहे ना, त्याला आम्ही फुकट घेऊन आलोय, तरी लय मास दाखवतो, लय फुकट आहे बघा हे.
मार मार उसका खोपड़ी तोड़ साले का, मार.
नालायक माणूस आहे ते. हे झाले आहे का, हे शर्ट दुसऱ्याचं, पॅन्ट दुसऱ्याचं, चप्पल तरी स्वतःची आहे का? हा. आणि म्हणतोय तुझी गाडी बघितलं रिको, त्याच्यात बसून आला नाही.
असलेला भाग दाखवतो.
हो आहे माझी BMW आहे. भावा तू उतर, हे याला घ्यायला गाडी माज आलाय माज. बाबा माईक काढतो बाई, एका दिवशी येणार, एका दिवशी थांब जरा. आता मग आब्या आबी, चला जाऊ दे, आपण सगळ्याचा रिव्ह्यू. आबी, ए आबी, कसं वाटतंय आता?
एक नंबर नाश्ता केलाय आणि आता थेट बिअरच्या शॉप बघत चाललोय, कुठे भेटतंय का.
हे पुंग होणार तिथं.
नाही नाही.
उद्याचा ब्लॉग यायचा आहे.
उद्या नाही लगेच पडत.
एक नंबर ट्रिप झाली हा.
एक नंबर झाली.
पुढचं नियोजन आहे, आम्हाला जत्रेवर जायचं या मटण खायला, त्यामुळे कसं
बघा दर्शन घेऊन हे काय करते ते बघा.
आता त्यामुळे नाश्ता केलेला आहे. एक चार पाच तासाचा प्रवास.
आता कमीत कमी आम्हाला अजून 250 ते 250 किलोमीटर अजून आम्हाला जायचं. आता इथं ट्रॅव्हल करायचं आहे. माझे हात फाटणार आहे.
4-5 तासाचा प्रवास.
आणि हा माणूस ह्याला आहे ना असला दणकायत ना आज भावा दिवसात तुझं खालास आहे आज खालास.
फुकटे फुकटे ते फुकटे फुकटे.
चला बाकी काय असू द्या, आमची ट्रिप एकदम मस्त झाली आणि हा ब्लॉग आम्ही इथंच संपवतो. नेक्स्ट ब्लॉग परत कधीतरी.
इको विकून एखादी टू व्हीलर घे.
असं होय? लय लय माफ करा आम्हा मित्र आज जास्त बोलतोय, बघू नंतर. चला.
शर्ट घे, शर्ट घे.
तो आमची ट्रिप लय भारी झाली. आता जातो, बाय बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Go to bye bye.
Yeah.